एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा.
जिसके जितने संख्या भारी,
उसकी उतनी भागीदारी.
जिसके जितने संख्या भारी,
उसकी उतनी भागीदारी.
एक मराठा,
लाख मराठा.
अरे, कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, जिसके जितने संख्या भारी,
जय हो. जय हो. जय हो. उसकी उतनी भागीदारी.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी गेले 5 दिवस झालं प्राणांतिक उपोषण मुंबईमध्ये चालू केलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं याच्यासाठी त्यांचं उपोषण चालू आहे. त्यांच्या या उपोषणासाठी मानव कल्याणकारी संघटना जान फाउंडेशन यांच्या वतीनं एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करून आम्ही जाहीररित्या पाठिंबा देत आहे. जर येणाऱ्या काळामध्ये राज्य सरकारने या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाची योग्य दखल नाही घेतली तर तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्र पेटलेला दिसेल. माझी या राज्य सरकारला कळकळीची, नम्रतेची विनंती आहे की आज मराठा आरक्षणासाठी मुस्लिम समाजाने पाठिंबा दिलेला आहे, SCने पाठिंबा दिलेला आहे, STने पाठिंबा दिलेला आहे, तरी संविधानात काय योग्य ती तरतूद करून आमच्या मराठा बांधवांना, जो या आलुतेदार बलुतेदारमध्ये जो थोरला भाव म्हणून गणला जातो, त्या आज भावाची अवस्था जी शैक्षणिक, आर्थिक जी मागासलेलं झालेलं आहे, त्याच्यासाठी त्यांना आरक्षण मिळणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही सर्व आलुतेदार बलुतेदार या त्यांच्या माध्यमातून राज्य सरकारला कळकळीची विनंती करत आहे की मराठा समाजाला लवकरात लवकर आरक्षण द्यावे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे प्राणांतिक उपोषण केलेलं आहे त्या प्राणांतिक उपोषणात थांबावं. जर का या काळामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येत पूर्ण खालावलेली आहे, जर त्यांच्या तब्येतीला किंवा त्यांच्या शरीराला काही इजा झाली तर पूर्ण महाराष्ट्र खवळून उठेल, महाराष्ट्र पेटून उठेल. या सर्व घटनेला राज्य सरकार जबाबदार असेल. त्यामुळे या राज्य सरकारला कळकळीची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण थांबवावं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती.
आज या ठिकाणी मानव कल्याणकारी संघटना जान फाउंडेशन यांच्या वतीनं मुंबईमध्ये जे मनोज जरांगे यांचं प्राणांतिक उपोषण चालू आहे, त्या आंदोलनाला एक दिवसीय धरणे आंदोलन करून पाठिंबा द्यावा या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी आंदोलन चालू केलेलं आहे. मला या ठिकाणी एवढं सांगायचं आहे की वारंवार मनोज जरांगे पाटलांना उपोषण करायला भाग पाडलं जात आहे. हे शासनाचा कसला खेळ आहे? शासनाला निश्चित याच्यातून साधायचं आहे काय ना? शासनानं खऱ्या अर्थानं ते मराठ्यांना योग्य त्या प्रकारे आरक्षण देऊन हा आंदोलनाचा विषय हा मिटवला पाहिजे. मला या ठिकाणी एवढंच सांगावंसं वाटतं की प्रत्येक वेळेला मराठ्यांचं मतदान घ्यायचं, मराठ्यांचं सगळं काही घ्यायचं आणि ज्या वेळेला त्यांना आवश्यकता आहे ती ते जर आरक्षण त्यांना मिळत नसेल तर याच्यामध्ये काही अर्थ राहत नाही. आज कितीतरी विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये मराठा आमदार आहेत, खासदार आहेत, ते या आरक्षणाच्या संदर्भात विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये करताय काय? त्यांनी मोदींची पाठराखण करण्यापेक्षा, फडणवीसांची पाठराखण करण्यापेक्षा मराठ्यांच्या मतावर आपण निवडून जातो, त्या मराठ्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि हे जे आंदोलन चालू आहे ते आंदोलन मिटलं पाहिजे आणि मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, एवढीच माझी या ठिकाणी मागणी आहे. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.
आज गेले 5 दिवस झालं मुंबई येथे मराठा आरक्षणाच्या विषयावर मनोजदादा जरांगे पाटील यांचं प्राणांतिक उपोषण सुरू आहे. दरवेळेला त्यांना उपोषण करावं लागतं आणि प्रशासन गांभीर्याने घेत नाही. याबद्दल आमचा शासनाचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आज कराडमध्ये मानव कल्याणकारी संघटना जान फाउंडेशन यांच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन त्या मुंबईमध्ये चालू असलेल्या आंदोलनास पाठिंबा म्हणून आज या ठिकाणी आम्ही सुरू केलेलं आहे. पुढील काळातही मनोजदादांच्या प्रत्येक आंदोलनाला आमचा सहभाग असेल, पाठिंबा असेल. आम्ही आमच्या ताकदीप्रमाणे त्यांच्या आंदोलनात सहभागी होऊ.